मैत्रीचा सुंदर प्रवास घडवणारा मुसाफिरा चित्रपट अखेर प्रदर्शित. मराठी मनोरंजन विश्वात सध्या नवनवीन विषयांवरचे सिनेमे भेटीला येत आहेत. आता त्यात आणखी एक वेगळ्या विषयावरचा धमाकेदार सिनेमा दोन फेब्रुवारीला रिलीज झाला आहे. त्याचे नाव मुसाफिरा. सिनेमाच्या नावापासूनच या सिनेमाची उत्कंठा लागली होती. यामध्ये पूजा सावंत, पुष्कर जोग या सिनेमात प्रमुख भूमिकेत झळकत आहेत. याशिवाय भोजपुरी सिनेमातील सुप्रसिद्ध अभिनेत्री या निमित्ताने पहिल्यांदाच मराठी सिनेमात झळकली आहे. तिचे नाव आहे स्मृती सिन्हा. मुसाफिरा हा स्कॉटिश हायलँड्सच्या आयल ऑफ स्कायवर चित्रित झालेला पहिला भारतीय चित्रपट असून त्यामुळे हा चित्रपट कधी प्रदर्शित होणार हे जाणून घेण्यासाठी अनेक जण उत्सुक होते. परंतु आता ही प्रतीक्षा संपली आहे. ढोल ताशाच्या गजरात मुंबईतील प्लाझा सिनेमागृहाच्या परिसरात मुसाफिराच्या वीस फूट लांब भव्य पोस्टरचे अनावरणही करण्यात आले. या बिग बजेट चित्रपटात पुष्कर जोग, पूजा सावंत, पुष्कराज चिरपुटकर, भोजपुरी स्टार स्मृती सिन्हा, दिशा परदेसी अशी तगडी स्टारकास्ट सिनेमात पाहायला मिळते. मैत्री हा विषय नेहमीच प्रेक्षकांसाठी जिव्हाळ्याचा विषय असतो. त्यामुळे आता हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर किती गाजतोय हे बघणे मात्र विशेष ठरणार आहे. एस नाईन टीव्ही न्यूज प्रतिनिधी कैलासराव अंदुरे, मुंबई.
अ, माझी भूमिका क्रेयाची भूमिका आहे. क्रेया एक अ, बहुत ही इंडिपेंडेंट आणि अ, खूप इंटेलिजंट मुलगी आहे and very confident girl, and she is the love interest of Nishank. So a very important part of the five friends.
नमस्कार, मी दिशा परदेशी आणि मुसाफिरा या चित्रपटातील मी मिथिला ही भूमिका साकारली आहे आणि अत्यंत चुलबुली अशी एक मुलगी आहे जिच्या काही कारणाने तिने ही रियुनियन ट्रिप घडवून आणलेली आहे आणि मुसाफिरा तिच्यावर आहे. ओके. अ, मला असं वाटतं की प्रेक्षकांनी ही आवर्जून ही फिल्म बघावी, कारण की आपण अ, खूपशे फ्रेंड्स आपण आपल्या मागे सोडलेले आहेत. आपण फिल स्कूलिंग झाल्यावर, कॉलेज झाल्यावर खूपशा फ्रेंड्सना आपण भेटलेलो नाही आहेत अजून आणि त्याचाच एक तो छोटासा प्रयत्न आम्ही या फिल्ममध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे की एक रियुनियन ट्रिप आपल्या आयुष्यात किती महत्त्वाची असते आणि मित्रमैत्रिणी हे आपल्या आयुष्यात किती महत्त्वाचे असतात आणि भेटल्यानंतर जे काय गमती जमती असतात, त्यासाठी ही फिल्म सगळ्यांनी नक्की बघावी.
हा, नमस्कार, मी पुष्कर जोग. मी फिल्म डिरेक्ट केली आहे, पण मी सांगणार नाही की फिल्म का बघावी. माझे क्रू मेंबर्स आणि ॲक्टर्स सांगतील फिल्म का बघावी. Okay, so I I go to Kalyani. Kalyani, my she my assistant director in for Musafira. Kalyani, film का बघावी मुसाफिरा?
ॲक्च्युली फ्रँकली स्पीकिंग, ही फक्त मराठी, टिपिकल मराठी फिल्म्स आपण म्हणतो तशी नाही वाटत. Definitely it's very, like, I say definitely top notch film in Marathi industry so far. आणि it was fun because आम्ही ही खूप मजा घेत घेत बनवली आहे आणि ती मजा डेफिनेटली स्क्रीनवर दिसते. So please do go and watch.
Wow, thank you. Shakti, आजा आजा. पण शक्तीने अमेझिंग कॉस्ट्युम्स केलेत फिल्ममध्ये आणि kudos to you, super super. का बघावी फिल्म?
एक जर युनिक एक्सपिरियन्स आणि टिपिकल मूवीज बघून जर कंटाळा आला असेल आणि एक रिफ्रेशिंग आणि अमेझिंग मूवी बघायची असेल and you want to relive your old college days, school days, this will definitely take you down that memory lane. आणि खूप अमेझिंग मूवी आहे, म्हणून आमची आहे म्हणून म्हणत नाही आहे, पण खरंच खूप जास्त सुंदर आहे आणि तुम्ही नक्की बघितली पाहिजे, कारण तुम्हाला असं एकदम टिपिकल कुठल्या मूवी बघतोय असं नाही वाटणार आहे. एकदम स्टिरिओटाईप सगळ्या ब्रेक करून प्रत्येक ह्याच्यामध्ये टॉप नॉच मूवी आहे. सो प्लीज नक्की बघा.
वा वा वा, thank you. Ruchi.
मी हा मूवी सपोर्ट करायला आले आहे मुसाफिराला आणि अ, सगळ्यांना एक सांगू इच्छिते की तुम्हाला जर जुन्या आठवणी परत नव्याने जर तुमच्या स्कूल फ्रेंड्स आणि कॉलेज फ्रेंड्स बरोबर जर नव्याने परत एकदा करायचं असेल सगळ्यांना, तर प्लीज हा मूवी बघा. तुम्हाला नक्कीच हा मूवी बघून वाटेल की आपले सुद्धा रियुनियन झालंच पाहिजे.
Yes, that's that's why.
so नक्की हा Movie चित्रपट.
Thank you. Dishaji, curly hair कुठे गेलं तुझं? अच्छा अच्छा, का बघावी फिल्म मुसाफिरा? मी तर खूप वेळा बोललोय, पण आता तू सांग का बघावी?
आम्ही खूप मेहनत घेतली आहे आणि आमचे डिरेक्टर सर आमच्या बाजूलाच उभे आहेत. सो एक थंडीत आणि शून्य डिग्रीमध्ये आम्ही आम्हाला खूप मेहनत करायला लावली आहे सरांनी, पण नाही, आम्ही खूप एन्जॉयही केलं आहे आणि एन्जॉय करत करत ही फिल्म केली आहे.
नहीं आना पडेगा.
सो तुम्हालाही खूप मजा येईल ही फिल्म बघताना. सो प्लीज बघा.
वाव वाव. स्मृति जी, आपकी एक्टिंग की बहुत तारीफ हो रही है, क्यों क्यों मुसाफिरा क्यों देखनी चाहिए लोगों ने?
आ, बिल्कुल, आ, पहले तो thank you so much acting की तारीफ करने के लिए। और अ, मुसाफिरा इसलिए देखनी चाहिए क्योंकि हमने बहुत मेहनत की है, बहुत प्यार से ये फिल्म बनाई है और अ, पांच दोस्तों की कहानी है, लेकिन ये पांचों दोस्त जो हैं वो अपनी ही सोसाइटी के अंदर जो पांच डिफरेंट तरह के लोग हैं उनकी लाइफ से रिलेट करती है। तो अ, जो भी आप लोग अपनी फिल्म देखेंगे, जब भी ये फिल्म देखेंगे तो हम में से कोई एक कैरेक्टर आपको ज़रूर अपना जैसा लगेगा। तो प्लीज़ देखिए और अ, मुझे बताइए कि आप कौन से कैरेक्टर हैं इसमें।
येस, पूजाजी नमस्कार.
नमस्कार.
ते मला विचारत होते की मुसाफिरा का बघावी. मी म्हटलं मी खूप वेळा बोललोय, तर माझ्या ऍक्टर्सनीच हे बोलू दे की मुसाफिरा का बघावी.
I think let me hold this because जो माणूस माझ्या बाजूला उभा आहे त्याने मुसाफिरा हा आमचा चित्रपट दिग्दर्शित केलाय आणि मला असं वाटतं चित्रपट दिग्दर्शन चित्रपटाचं दिग्दर्शन करणं ही खूप मोठी रिस्पॉन्सिबिलिटी आहे आणि ती त्याच माणसाने करावी ज्याचं चित्रपटावर प्रेम आहे, and he is that man who always loved cinema. आणि अ, मुसाफिराही हा चित्रपट असा बनवला आहे की तुम्ही जेव्हा थिएटरमध्ये याल तेव्हा एक रिफ्रेश.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.